Karjat तालुक्यात रविवारी मध्यरात्रीपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसानं जनजीवन विस्कळीत केलंय. विजांचा कडकडाट, वाऱ्याचा जोर आणि रात्रभर कोसळणाऱ्या पावसामुळे नागरिकांची झोप उडाली आहे. मध्यरात्री 12:30च्या सुमारास माथेरान घाटातील जुमापट्टी येथील नागरखिंड भागात मोठ्या प्रमाणावर दरड कोसळली. रस्त्यावर माती आणि दगडांचा ढीग साचल्यानं घाटमार्ग ठप्प झाला होता. ST bus, taxi आणि दूध व्यावसायिकांचे वाहनं घाटात अडकली. स्थानिकांच्या मदतीनं सार्वजनिक बांधकाम विभागानं सकाळी मलबा हटवून वाहतूक सुरळीत केली. गेल्या महिन्यात दरड कोसळण्याची ही तिसरी घटना असल्यानं या रस्त्याच्या सुरक्षिततेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित झालाय. तर तिथे नेरळपाडा गेट येथे रात्री रेल्वे रुळांवर पाण्याचा मोठा लोट वाहिला. रेल्वे सेवा थांबली नसली तरी गाड्या पाण्यातून धावत असल्यानं धोका कायम होता. रेल्वे विभागानं नैसर्गिक नाल्यावर सुरू केलेल्या पुलाच्या कामामुळे पाण्याचा प्रवाह अडल्याचं समोर आलंय. चंचेचाळ परिसरात पाणी घराजवळ पोचलं. नागरिक रात्रभर सतर्क राहून जागे होते. ग्रामीण भागात शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असून पिकांवर पाणी साचलंय. अनेक गावांमध्ये वीज पुरवठा खंडित झाला. मागील 24 तासांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे Karjat तालुक्यातील दैनंदिन जीवन विस्कळीत झाले. जीवितहानी टळली असली तरी रस्ते, रेल्वे, घरं आणि शेती यांना मोठा फटका बसलाय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, Karjat.